नमस्कार, Jaya Indian recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे काश्मिरी दम आलू. त्यासाठी इथे मी लहान आकाराचे बटाटे घेतले आहेत आणि त्याची त्याच्यावरची साल काढलेली आहे आणि चांगले धुतले आहेत आणि पाण्यामध्ये ठेवले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, अगोदर या बटाट्याला असे फोर्क घ्यायचा किंवा चाकू घ्यायचा आणि त्याने असे कट मारायचे. सर्व बटाट्याला असे सगळीकडून कट मारून घ्यायचे आहेत. तर सात ते आठ ठिकाणी असे कट मारायचे. चाकूने जर मारत असाल कट तर जास्त मोठे नाहीत करायचे. सर्व बटाट्याला कट मारून झाले आहेत. कट मारून झाले की नंतर पाण्यामध्ये टाकायचे नाहीत. इथे मी दही घेतलेलं आहे, ते व्यवस्थित आधी फेटून घेऊया. याच्यामध्ये कांदा, आलं, लसूण असं काही जात नाही, टोमॅटोची पेस्टही जात नाही, त्याच्यामुळे दही थोडंसं जास्त घ्यायचं. याच्यापासूनच भाजीला बाइंडिंग येत आहे. आणि दही आंबट घ्यायचं नाही, नाहीतर भाजीला टेस्ट येत नाही व्यवस्थित. फ्रेश दही घ्यायचं. तर याच्यामध्ये आपण आता मसाले ॲड करणार आहोत. मसाल्यामध्ये इथे मी धना पावडर घेतली आहे, तर धना पावडर घालायची आहे एक चमचा. यानंतर अगदी थोडीशी हळद घालायची आहे. यानंतर इथे काश्मिरी मिरची घेतलेली आहे एक चमचा, तीही घालायची आहे. इथे मी बडीशेप बारीक करून घेतलेली आहे, ती घालायची आहे. तर याच्यामध्ये मी दोन चमचे बडीशेप घालते. यानंतर इथे सुंठ पावडर घेतलेली आहे. तर बाजारामध्ये सुंठ पावडर भेटते, पण मी ही घरीच बनवलेली आहे. तर घरी कशी बनवायची, तर सुंठ आहे ती थोडीशी बेलण्याने आधी कुटायची आणि त्याच्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायची आणि चाळणीने चाळून घ्यायची. तर इथे मी एक चमचा सुंठ पावडर टाकते.
हे सर्व जे सुके मसाले आहेत ते आपण दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. इथे पाहू शकता मस सर्व मसाले दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. तर आता आपण हे असं साईडला ठेवूया आणि बटाटे आहेत ते परतून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. तर ते कसे तेलामध्ये परतायचे, तळायचे ते मी सांगते. इथे कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे आपण बटाटे एक एक करून टाकायचे आहेत. तर बटाटे ट तळताना गॅसची फ्लेम आहे ती हाय ठेवायची आहे, अजिबात कमी करायची नाही. तेलामध्ये बटाटे सोडताना अगदी काळजीपूर्वक सोडायचे आहेत. पाच मिनिटांनी इथे पाहू शकता कलर चेंज झालेला आहे बटाट्याचा. अजून चांगले तळून घ्यायचे आहेत डार्क ब्राऊन कलर होईपर्यंत. आता हा बटाटा आहे तो डार्क ब्राऊन कलरमध्ये झाला आहे, तर हा काढून घेते मी. सर्व बटाटे चांगले डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत तळले आहेत. तर इथे मी बटाटे सर्व काढून घेते आणि गॅस ऑफ करत आहे, कारण तेल खूप गरम आहे. तर गॅस बंद करायचा आहे. यानंतर यामध्येच मी फोडणी टाकणार आहे, त्याच्यामुळे हे तेल आहे ते काढून घ्यायचं आहे, एवढं तेल नाही लागणार. तेल खूप गरम आहे तर दोन ते तीन मिनिट थांबायचं आहे आणि गॅस बंदच ठेवायचा आहे. यानंतर मी याच्यामध्ये खडे मसाले घालते. एक तमालपत्र, मसाला वेलची, दोन हिरवी वेलची, दालचिनी, यानंतर चार लवंग, चार काळी मिरी. तर गॅस बंदच ठेवायचा आहे. तेल गरम आहे खूप.
त्यानंतर याच्यामध्येच मी दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर घालते. याने भाजीला चांगला कलर येतो आणि तिखटही नसते, कमी तिखट असते. तर पाहू शकता तेल किती गरम आहे, गॅस बंद आहे तरी पण फोडणी छान बसत आहे. आणि याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दही घालायचं आहे, त्याच्यामुळं गरम तेलामध्ये दही फाटलं जातं, त्याच्यामुळं घालायचं नाही गरम तेलामध्ये दही. यानंतर मी काजूची पेस्ट टाकलेली आहे. दहा ते बारा काजू पाण्यामध्ये भिजत घातलेले आणि त्याची पेस्ट बनवलेली आहे. तर हे व्यवस्थित मिक्स होऊन द्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता किती छान कलर दिसत आहे मिरची पावडरमुळे. तुम्हाला जर वाटत असेल तेल जास्त गरम आहे तर थोडा वेळ थांबून मगच त्याच्यामध्ये दही घालायचं. यामध्ये आता मी हे आपण जे दही मिक्स केलेलं ते घालणार आहे. तर गॅस बंदच आहे, गॅस चालू नाही करायचा, गरम तेलामध्ये दही नाही घालायचं. हे ह्याच्यामध्ये व्यवस्थित हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. इथे पाहू शकता दही व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर मी आता गॅस चालू करते आणि गॅसची फ्लेम आहे ती अगदी कमी ठेवायची आहे, वाढवायची नाही. आणि हे सतत हलवत राहायचं म्हणजे दही फाटत नाही. दोन ते तीन मिनिट असं हलवत राहायचं आहे. पाच ते सात मिनिटांनी इथे पाहू शकता दह्यापासून तेल आहे ते वेगळं झालेलं आहे. तर या स्टेजपर्यंत आपल्याला दही चांगलं परतून घ्यायचं आहे आणि कलरही अगदी छान दिसत आहे. आणि इथे आपलं या स्टेजला आपण याच्यामध्ये हे फ्राय केलेले बटाटे टाकायचे आहेत. बटाटे टाकले की हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
इथे मी एक वाटी पाणी घालते, कारण दहा ते पंधरा मिनिट बटाटे आपल्याला चांगले शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी ग्रेव्हीनुसार मीठ घेतलेलं आहे, ते घालते. यानंतर याच्यावर झाकण ठेवून चांगलं शिजेपर्यंत याला दम लावून घ्यायचा आहे. दहा मिनिट झाले आहेत, तर मी झाकण काढून एकदा चेक करते बटाटे शिजले आहेत का. इथे पाहू शकता भाजीचा कलर किती छान दिसत आहे. आणि आपण चेक करून बघू बटाटे शिजले आहेत का. इथे मी एक बटाटा घेतला आहे आणि असं चमच्याने चेक करते, तर सहज आत जात आहे चमचा, म्हणजे बटाटा चांगला शिजला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. यानंतर याच्यामध्ये एक छोटा चमचा मी गरम मसाला घालते आणि दोन मिनिट फक्त आपल्याला असंच उकळून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की ते त्याचं नोटिफिकेशन भेटेल. तर इथे पाहू शकता किती छान दम आलू तयार झालेला आहे आणि कलरही अगदी छान आलेला आहे. तर बटाट्यावरती पण असतं की कधी कधी बटाटे आहेत ते पटकन शिजतात, कधी कधी उशिरा शिजतात, टाईम लागतो. इथे पाहू शकता बटाटेही शिजले आहेत आणि ग्रेव्हीचा कलरही अगदी छान येत आहे आलेला आहे. ते बघू शकता ग्रेव्हीचा कलर छान आलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार.